shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि म्हणून आपण 9 दिवस नवरात्र ही साजरी करत असतो आणि 10व्या दिवशी विजयादशमी अर्थात दसरा साजरा केला जातो. नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते. उद्या 9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार आणि या दिवशी सातवी माळ असणार आहे, म्हणजेच सप्तमी. आणि नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथींना अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. नवरात्रीमध्ये सप्तमी तिथीला कालरात्री देवीची पूजा केली जाते. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खड्ग व दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा असून चौथ्या हातात वरमुद्रा स्थितीत आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत आणि या देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाक करणारी आहे. या कालरात्री देवीला काली मातेचे स्वरूप सुद्धा मानले जाते. पार्वती मातेपासून कालिका मातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. या देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. या कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. अकाल मृत्यूचे भय सुद्धा राहत नाही. मनोकामना पूर्ण होतात. तसेच भाविकांच्या अनेक समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते असं सुद्धा म्हटलं जातं. या कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानले गेले आहे आणि त्यामुळे तंत्र मंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. या दिवशीचा रंग असणार आहे निळा, म्हणून आपल्याला निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. तसेच या दिवशीची माळ असणार आहे कर्दळीची फुले, म्हणून आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ जी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवंगांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त 24 तासातच घरातील नजरबाधा, अडचणी, इडापिडा दूर होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या हिंदू धर्मात लवंगांचा उपयोग पूजा आणि इतर धार्मिक कार्यात सुद्धा केला जातो. लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला लवंग अर्पण केल्या तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड वास करते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी येत असते. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल, घरामध्ये सुख शांती नसेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा निघून जात असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला त्या कामात यश मिळत नाही. आणि म्हणून जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न केले परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळून तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायला घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 108 लवंगा लागणार आहेत. 108 लवंगा घेताना चांगल्या फुलाच्या अखंड अशा तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. यामध्ये भीमसेनी कापूर तुम्हाला घेता आला तर भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. जर भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला या सगळ्या लवंगा ज्या आहेत तर त्या एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर त्यामध्ये घेऊ शकतात किंवा तुम्ही मातीच्या पंतीमध्ये घेतल्या तरीसुद्धा चालेल. यानंतरनं या लवंगांवरती आपल्याला एक कापराची वडी ठेवायची आहे. बाकीच्या कापराच्या वड्या या साईडला तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतरनं एक कापराची वडी ही तुम्हाला त्या 108 लवंगांवरती ठेवायची आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा कापूर कुठे प्रज्वलित करायचा आहे तर जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना करत नसेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरासमोर करायचा आहे.
आता एक कापराची वडी ठेवल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कापूर प्रज्वलित केला की लगेच तुम्हाला हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. आणि यानंतर एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला त्या लवंगांवरती ठेवायची आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला या 108 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. तसेच हे जाळत असताना यावरती थोडंसं तुम्ही तूपसुद्धा टाकू शकतात. या तुपाच्या आणि लवंगाच्या वासाने घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्याचबरोबर घरातील इडापिडा, नजरबाधा, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती ही नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होत असते. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आता यामध्ये सर्व लवंगा जळतील असं नाही, तर ज्या लवंगा अर्ध्या तशाच राहणार आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा नेऊन टाकू शकतात. हा उपाय आपल्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे किंवा जिथे घटस्थापना तुम्ही केलेली आहे तर तिथे बसून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला एका ठिकाणी एक दिवासुद्धा लावायचा आहे. तुमच्या घराजवळ जर विहीर असेल किंवा एखादी नदी असेल तर त्याच्या किनारी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तेव्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग जी आहे तर ती अवश्य टाकायची आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला देवी लक्ष्मीचे स्मरण करायचे आहेत. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये तुम्हाला सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवशी करण्यासाठी एक उपाय सांगणार आहेत. या 3 दिवसांमध्ये तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मग तो तुम्ही उद्या करा किंवा मग तुम्ही अष्टमीला केला तरी चालेल किंवा तुम्ही नवमीला केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या जवळ असणाऱ्या वडाच्या झाडापाशी जायचं आहे आणि त्या झाडाची जी पारंबी असते तर ती पारंबी तुम्हाला घरी आणायची आहेत आणि ती तुम्हाला आणल्यानंतर ना तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही तिजोरीचा दरवाजा बंद करणार आहे त्याच्यापूर्वी तुम्हाला देवी लक्ष्मी आणि नवदुर्गा यांचे नाव घ्यायचे आहेत. असं केल्याने सर्व संकटांपासून सुटका होते आणि पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत जाते आणि कितीही मोठ्या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होते. तर हा उपाय तुम्हाला उद्या, परवा किंवा नवमीच्या दिवशी या 3 दिवसांमध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.